जय हिंद जय महाराष्ट्र. हे बघा आता कांद्याची लागवड केली, सगळं झालं, पण आता ह्या कांद्यामध्ये गबाळ भरपूर झालेलं आहे. तर आता ते औषध मारायला मी तर आता धो झाल्यामुळं दुखत असल्यामुळं मला तर काही जमत नाही. पण आता काहीतरी आता औषध दोन दिवसात मारलं पाहिजे. आता आहे पण आता सगळी पोरगा सगळी आजारी पडल्यात घरी, मग आता औषध तर मारायला पाहिजे.
दोन दिवस
तर आता बघा आता, आणि एक तर आता ऊन वाढत चाललं आहे.
औषध मारायला पाहिजे. ऊन मारायचे चाललंय.
हां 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 हे पहा, हे असं गबाळ झाले बघा या कांद्याला, हा लईच गबाळ.
हे बघायचं आले गबं झालंय हे काय
त्याला आता हे गोलगोलनी जास्त प्रमाणात जर मारलं तर जळल ते. पण आता बघू आता जास्त प्रमाणात मारून प्रयत्न करू. तर आता एक सुरुवातीला काल बघा थोडं मारलं आहे, तर त्याचं बघू काय झालं ते. हे बघा, हे बिगर औषध मारलेलं आहे बघा, हे याच्यात गबाळ भरपूर आहे. आणि हे काल आणि परवा बघा याच्यावर गोलगोल मारलेलं आहे, तर पूर्ण गबाळ बघा जळलेलं आहे. त्यामुळं हे जास्त प्रमाणात मारल्यावर हे फायद्याचं होईल. तर ते म्हणलं त्याकरता आता उन्हाचं ऊन झालं आहे, तरी पण आता औषध मारून ते पोरचे गबाळाला मारून घ्यावा. कारण आधी केलं म्हणलं जळतं का नाही बघावं या गोलगोलनी, पण ते जळलं आहे फार. आणि आता लगेच त्याला पण कांद्याला थोडा पण इफेक्ट झालेला आहे थोडा, पण आता खतन पाणी सोडल्यावर ते क्लिअर होईल. पण गबाळ तर फार एकदम ओके झालेलं आहे बघा. तर हे फायदा होतो, त्यामुळे आता औषध मारायला काय हरकत नाही. आज बघा आता हे पाणी बिणी भरपूर चाललेलं आहे, पाणी पण आता भरपूर आहे, त्यामुळे काय अडचण नाही, गबाळ तर जळेल. हे बघा आता मला तर काय औषध मारायला जमत नाही, पण आता आमची सुनबाई बघा आता पंप घेतलाय पाठीवून, ती औषध मारते. आता नाही विलाज आहे त्याला, आता काही विलाज नाही बा, ती मारते औषध, म्हणजे एवढी मारते त्याला पळा मार. ठीक. हे बघा, हे आमचे जोडीदार विचारित होते हात कट कसा झाला, पण आता काय विलाज नाही, आता त्याला काय. ठीक आहे चला जाऊ दे. आवले सोटे, अगं काय करते तू?
मी लिंबू कापते, लिंबू
हा तू काय करते, काय करते?
लिंबू कापते, लिंबू कापते,
नको कापू, पत्रा लागेल हाताला.
लय लागल.
नाही काय काय होतंय?
लिंबू कापते.
तुझं नाव काय आहे?
छोटे
आणि दुसरं नाव काय आहे?
दिदूल
आणि दुसरं नाव
पप्पा किरण
अंतरा.
अंतरा
अंतरा संपूर्ण नाव सांग.
आरोही
हा काय आरवी कोणाचं आहे? दिदूच.
दिदूज
हां, तुझं नाव सांग ना पूर्ण.
छोटी अंतरा
अंतरा अंतरा
अंतरा
किरण
किरण
बेंद्रे.
बेनले.
हां, शाळा बालवाडी.
शाळा बावलली.
हां, शाळेत नाही गेली तू आज?
शाळेत नाही गेली का?
का का बरं?
का बरं?
का नाही गेली शाळेत?
का गेली नाही?
तीन बादल्या लागतात एका पंपाला. हां, हे पहा आता इथं आता मोटर चालू झाली. आता इथूनच आता इकडं औषध मारायला आता इथं सुरुवात केली. गबाळ तर हटते, हे काय गबाळ सगळं इकडं औषध मारायचं होईल बहुतेक. छोटी काय करते रे? छोटे काय करते? हा, लय नको खोलू, थोडं थोडंच खोल म्हणजे ते बरं पाटापाटा, जास्त खोलल्यावर भरता येणार नाही. आता इथं सोय झाली पाण्याची, त्यामुळे बरं झालं जरा. आता मोटर चालू झाली. शेवटी काय करते तू?
ऊस खाते.
हा, तुझं नाव काय संपूर्ण? तू काय करते? ऊस खाती. कोणी दिला ऊस तुला?
आजीने काढून दिला.
आजीने काढून दिला. इथं बिबट्या येतो ना,
नाही.
ऊसात नको बसू, बिबट्या येतो इथं.
नाही, आईने उचलून दिला.
बसून दिलं का? आणि बिबट्या आला मग?
आई मला पुरून दिलं ना.
आणि बिबट्या बिबट्या आला मग काय करशील? होय छोटे,
सर्वांना.
इथं बसले तिला घेऊन, ते बिबट्या आला मग. हा होय छोटा.
मग आई मला हाणेल ना.
हा, मग मी नाही येणार सोडवाय तुला.
अरे भैया.
हा, ऊस खाती. हा, आता मग काय घरी जायला पाहिजे. आता हे होते ना दोन टाक्या मारायला झाल्यावर जातो घरी. बरं झालं ते औषध मारायचं झालं, मोटर चालू झाली, नाही तर लय अवघड होतं. बरं, ते वरचं पण तेवढ्या दोन तीन टाक्या मारल्या तर मग औषधाचं आता हे काम क्लिअर होऊन जाईल. आणि तेवढं आता मारूनच घ्या. तुला कोणी दिला ऊस?
आणि
हा, ही ही कोण आहे? आई कोणाची आहे?
माई.
आणि मा मी कोण आहे?
बाबा.
बाबा कोणाचे आहेत?
दिदीचे.
दीदीचे आहेत का? बाबा दीदीचे आहेत, तुझे नाहीत का?
नाही.
नाही. आणि आई?
आई माई.
आई तुझी आहे. बरं, मग मी तुला आता उद्या खाऊच देणार नाही.
उद्या माझा मोबाईल द्या.
तुझा मोबाईल कुठे आहे?
हाय ना तुमच्याकडं.
माझ्याकडे नाही बाबा तुझा मोबाईल, तुझ्या आईचा मोबाईल आहे.
कुठं?
आई तू मोबाईल आहे ना?
हां चल, ऊस खाल्लं. तू शाळेत गेलती का नाही आज?
नाही घेते.
सुट्टी आहे तुला?
हा.
हां बरं, तुझं नाव काय आहे? काय नाव आहे?
काय?
काय आहे नाव तुझं?
काय सांगा तुम्ही?
अंतरा.
आणता नाही.
मग
काय सांग?
आता शेवट औषध मारायचं, आता काम आता उरकत आलं आहे बा. तर आता झालं, बरं झालं एक औषध मारलं ते झालं. आता थोडं दोन चार वापरे राहिले, एक टाकी संपलं औषध मारायचं. हे बघा आता आमचं औषध मारायचं झालेलं आहे आता.
हम्म.
आणि आता आम्ही आता आता घरी जाणार आहे. शेवटीला पण आता भूक लागली बघा. आता ती घरी जायची घरी जायची म्हणती बघा. तिने सकाळपासून लई काम केलं शेवटीने, आमच्या ऊस खाल्ला आहे आणि आम्हाला पाणी आणून दे असं करती. हां नाही का?
हा.
हां, आणि आता घरी जायचे ना, भूक तुला भूक लागली ना?
हम्म. हम्म.
बरं आपण आता घरी जाऊ.
ऊस खाते आता.
हां काय करते?
ऊस खाते.
हां ऊस खाऊन आता पोट भरले, आता भाकर खायला जायचं घरी. हां जेवायला.
ह्याला आता पू किलोर काढून घेऊ ह्याला.
बरं ठीक आहे, आता झालं आहे, आता औषध मारायचं झालं आहे आमचं आता, आणि आता घरी जातो.
ह्याला I आई म्हणजे आवडलं.
तरी आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आई म्हणजे आवडलं. आई सांगायला आवडलं बोल.
कारण काय आता आजारी असल्यामुळं आता बाहेरचे व्हिडिओ काय टाकू शकत नाही आणि आता फक्त घरगुतीच व्हिडिओ आपले कामाचे आपले टाकतो, जरा आपल्याला आवडतील लाईक करा.
आचार्य बोलून बाबा हे करते गलती केलाय.
ठीक आहे, माझ्या घरचं हां हां धन्यवाद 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 म्हण.
गाडी गेली, हम हम लावली हात हात. धन्यवाद धन्यवाद.
आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि आमचा व्हिडिओ पहा.
लाईक करा, शेअर करा आमच्या चॅनलला
हां आणि मला लाईक करा.
लाईक करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you कर, thank you असं, thank you thank you.